Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. संगमनेर तालुक्यातील बोटा येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या धान्य वितरण आणि साठ्यातील गैरप्रकार नागरिकांच्या तक्रारीनंतर चेअरमन सुखदेव शेळके आणि सचिव भाऊसाहेब आहेर यांनी पाहणी केल्यानंतर लक्षात आला. या प्रकरणी त्यांनी सेल्समनला विचारपूस केली असता त्याची भंबेरी उडाली. तर त्यानं गहू तीन हजार दोनशे तीन किलो आणि तांदूळ चार हजार सहाशे बावन्न किलो अशी सात हजार आठशे पंचावन्न किलो धान्याची पूर्तता करून देण्याची हमी दिली. तर ही माहिती पुरवठा विभागाला मिळताच पुरवठा अधिकारी गणेश भालेराव यांनीही बोटा या ठिकाणी धाव घेत पाहणी करून पंचनामा केलाय. शासनाच्या वतीनं गरीब आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी अल्पदरामध्ये धान्य वितरण केलं जात होतं. मात्र कोरोना संक्रमणानंतर मोफत धान्य पुरवठा केला जातोय. धान्याचं वितरण पारदर्शक होऊन प्रत्येकाला त्यांचं धान्य मिळावं, वितरणात अपहार होऊ नये यासाठी शासनाकडून बायोमेट्रिक पद्धतीनं पॉस मशीनद्वारे धान्याचं वितरण केलं जात आहे. मात्र त्यातही डल्ला मारून मशीन तुमचा थंब घेत नाही, वरून धान्यसाठा कमी आलाय, त्यामुळं तुम्हाला धान्य कमी आहे अशी उत्तरं देऊन सर्रास सर्वसामान्यांचा अन्नधान्य दिवसाढवळ्या लुटीचा प्रकार बोट्यासह तालुक्यामध्ये सुरू आहे. त्यात काही भोळीभाबडी जनता, त्यांना धान्य किती मिळालं याची कधी चौकशी ते करत नाहीत. त्यामुळंच या लोकांचं फावतंय आणि यातून हा काळाबाजार सुरू आहे. दरम्यान बोटा सोसायटीमध्ये शिल्लक असलेलं धान्य उंदीर आणि घुशींनी खाऊन माती मिळवण केलेलं दिसतंय. या धान्याला जनावरं देखील खाणार नाहीत अशी परिस्थिती आहे. या सगळ्या प्रकाराकडे संचालक मंडळानं का डोळेझाक केली? याआधी आनंदाचा शिधामध्ये अपहार झाल्याचं नागरिकांमधून बोललं जात होतं आणि आताही सेल्समननं धान्याची पूर्तता करून देण्याची हमी दिली आहे. मग होत असलेल्या अपहाराला नक्की कारणीभूत कोण? कुणाच्या आशीर्वादानं धान्याचा अपहार होतोय आणि हा सेल्समन काम करतोय अशी चर्चा बोट्यातील नागरिकांमध्ये होत असून पालकमंत्री आणि शासनानं या सर्व प्रकारामध्ये गांभीर्यानं लक्ष घालत सर्वसामान्यांच्या तोंडातील घास हिरावून घेणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. शासनानं भ्रष्टाचार रोखण्यासाठी भ्रष्टाचार मुक्तीकडे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला आणि ऑनलाईन पद्धतीचा वापर सुरू केला. मात्र सर्वच विभाग भ्रष्टाचारयुक्त बनले असून सर्वसामान्यांना त्याचा मोठा फटका बसतोय असाही आरोप नागरिक करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.